बातमी आहे निलंगामधून. निलंगा येथील महाराष्ट्र विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक मोहन नटवे, तर प्रमुख अतिथी तहसीलदार प्रसादजी कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सुधीरजी सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर भागवत पौळ, डॉक्टर SS Patil, उपमुख्याध्यापक श्री DD Pawar, पर्यवेक्षिका सौ SD Deshmukh आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी तहसीलदार माननीय कुलकर्णी साहेब यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. श्री नटवे सर यांनी अध्यक्षीय भाषणातून सर्व सहभागी विद्यार्थी कलाकारांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक शरद सोळंके यांनी केले. सूत्रसंचालन अमरदीप पाटील यांनी केले, तर आभार सांस्कृतिक प्रमुख संतोष कांबळे यांनी मानले. स्नेहसंमेलनामध्ये विविध कलाप्रकार, नाटिका, गीतगायन, भारूड, एकांकिका, लावणी नृत्य, कोळी गीते, चित्रपट गीते, शैक्षणिक प्रबोधनपर कार्यक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम इत्यादी विविध गुणदर्शन सादर करण्यात आले. सांस्कृतिक विभागातील श्री SR Mugale, SA Janmale, UV Panchal, SU Deshmukh यांनी विद्यार्थ्यांची संपूर्ण तयारी करून घेतली. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. अतिशय शांत व रोमहर्षक वातावरणामध्ये हे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात यशस्वीरित्या संपन्न झाले. यावेळी शाळेचे सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहून भरभरून प्रतिसाद दिला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.